अभिजित भोसले यांच्या शुभ हस्ते सन्मान होतोय भारतीय जनता पार्टीचे तालुका अध्यक्ष निलेशजी सुर्वे यांचा. सन्मान्य निलेश दादा सुर्वे यांचा या ठिकाणी यथोचित सन्मान. हा गौरव आहे निलेशचा क्रीडा क्षेत्रामधला कबड्डीचा हा गौरव. यानंतर आपण सन्मान करणार आहोत खास दाभोळहून आलेले व्यक्तिमत्व. खूप मोठं व्यक्तिमत्व आहे हेही आपल्याला पाहायला मिळालं आहे. भारतीय जनता पार्टीचं दापोली तालुक्यामध्ये एक चांगलं काम करणार आणि फक्त पक्षाचं म्हणून नाही, मी गेले अनेक वर्ष दाभोळमध्ये क्रिकेट समालोचन, कबड्डी समालोचनासाठी जातो आणि तिथलं मित्रांनो वैशिष्ट्य पाहिलंय की जावकर सर त्या ठिकाणी जास्त उपस्थित राहत नाहीयेत, परंतु प्रथम क्रमांक असेल, द्वितीय क्रमांक असेल तर ते जावकर सरांनीच पुरस्कृत केलेलं असतं. मग ती बॉक्स टाईप अंडरआर्म क्रिकेट स्पर्धा सुद्धा असू दे, जावकर सरांचं तिथे नाव नसेल अशी एकही स्पर्धा पूर्ण झालेली नसेल. अशा पद्धतीचं हे व्यक्तिमत्व आज गुहागरला लाभलंय, तर त्यांचंही या ठिकाणी आपण सन्मान करणार. मी मुरलीधर बागकर यांना विनंती करतोय की त्यांच्या शुभ हस्ते आपण श्री जावकर सर यांचं या ठिकाणी सन्मान करूया. आदरणीय मुरलीधर बागकर यांच्या शुभ हस्ते सन्मान होतोय श्री जावकर सर यांचं. उदयजी जावकर सर. यानंतर आजच्या स्पर्धेसाठी उपस्थित असणारे स्वर्गीय सदानंद आरेकर प्रतिष्ठानचे सन्माननीय संस्थापक अध्यक्ष, नेतृत्वामध्ये जिल्ह्याच्या कार्यकारिणीवरती उपस्थित असणारे सन्माननीय साहिलजी आरेकर यांचंही या ठिकाणी आपण सन्मान करणार आहोत. मी विनंती करतोय संजय बागकर यांना की आपल्या शुभ हस्ते आपण सन्मान करूया साहिलजी आरेकर. स्वर्गीय सदानंद आरेकर प्रतिष्ठानच्या माध्यमातून दरवेळेला गुहागर किनारा महोत्सव ज्यांच्या नेतृत्वाखाली अनेक वर्ष पूर्ण होतो ते सन्माननीय साहिलजी आरेकर. यावर्षी सुद्धा त्यांनी 24, 25, 26 तारखेला या कार्यक्रमाचं आयोजन केलेलं आहे. शाल, श्रीफळ आणि पुष्पगुच्छ देऊन या ठिकाणी सन्मान करतील संजयजी बागकर यांचं. सन्माननीय भारतीय जनता पार्टीचे ओबीसी सेलचे तालुका अध्यक्ष साईनाथ कळझुनकर यांचाही या ठिकाणी सन्मान.
तसंच आमचे सहकारी मित्र आणि भारतीय जनता पार्टीचे प्रमुख पदाधिकारी दिनेश बागकर ही उपस्थित आहेत, त्यांचा सन्मान.
यानंतर होणारा सामना विठलाई अडूर पिंपळेश्वर वेडणेश्वर दोन्ही संघांना खेळण्याच्या दृष्टीने दुसरा पुकार.
सन्माननीय दिनेश बागकर यांचा सन्मान करतील शैलेश शिरधनकर. यानंतर आमचे सहकारी मित्र आणि ज्यांनी गुहागर नगरपंचायतच्या माध्यमातून राजकीय क्षेत्राला खऱ्या अर्थाने एक चांगली सुरुवात केली, प्रथमच त्यांनी गुहागर नगरपंचायतीचं प्रतिनिधित्व केलं, अर्थातच आरोग्य सभापतीपदी म्हणून त्यांनी बहुमान मिळवला, ते आमचे अमोल गोयतळे यांचाही आपण या ठिकाणी सन्मान करणार आहोत. मी संदीप शिरधनकर यांना विनंती करतोय, आपल्या शुभ हस्ते सन्माननीय अमोलजी गोयतळे यांचा या ठिकाणी सन्मान करूया. सन्माननीय अमोल गोयतळे यांचं या ठिकाणी आपण यथोचित सन्मान करतो. यानंतर आमच्या बागगावचे जावई आणि भारतीय जनता पार्टीचे तडफदार कार्यकर्ते महेश तोडणकर यांचाही या ठिकाणी सन्मान होतोय. मी विनंती करतोय संदीप बागकर यांना की आपल्या शुभ हस्ते आपण सन्मान करूया महेशजी तोडणकर यांचा. महेशजी तोडणकर यांचं सुद्धा क्रीडा क्षेत्रासाठी खूप महत्वाचं योगदान आहे. क्षेत्रामधलं एक मोठं नाव आणि श्रीराम दत्त स्पोर्ट क्लबचे चेअरमन सन्माननीय संदीप भोसले यांचंही या ठिकाणी आपण सन्मान करतोय. पूजा वेल्डिंग वर्क्सचे आणि या मंडळाचे सदस्य अमित मोरे यांच्या शुभहस्ते त्यांचा सन्मान होईल. संदीपजी भोसले. भोसले, आपल्याला खूप धन्यवाद आहे, कारण आपण मॅटवरची कबड्डी खेळण्यासाठी या तालुक्याला चांगल्या पद्धतीचं योगदान दिलंय, ज्या उपलब्ध झाले ते संदीप भोसले यांचंही या ठिकाणी आपण यथोचित सन्मान करूया. संदीपजी भोसले यांचाही या ठिकाणी यथोचित सन्मान. यानंतर यानंतर आपण सन्मान करणार आहोत आपल्या गुहागर तालुक्याला खऱ्या अर्थानं आणि आम्ही आमची खंत व्यक्त केली की आजपर्यंतच्या रत्नागिरी जिल्हा कबड्डी असोसिएशनच्या इतिहासामध्ये आम्हाला एखादं पदाधिकारी म्हणून पद मिळालेलं नाही आहे, तर आपल्या नेतृत्वाखाली हे पद आम्हाला मिळावं. लगेचच त्यांनी ही गोष्ट मान्य केली आणि पहिल्यांदाच या ठिकाणी गुहागर तालुक्याला हे पद मिळालंय ते सागर मोरे यांच्या स्वरूपात. रत्नागिरी जिल्हा कबड्डी असोसिएशनच्या सहकार्यवाहपदी ज्यांची निवड झाली ते आमचे सहकारी मित्र सागरजी मोरे यांचाही या ठिकाणी आपण यथोचित सन्मान करणार. मी प्रथमेश चापेरकर यांना विनंती करतो. या स्पर्धेसाठी पंच पॅनल आहे समित घाणेकर, आशुतोष साळुंके दापोली, ऋषाल सुर्वे दापोली, तुषार पाटील दापोली, समीर जंगळे गुहागर, प्रभू हंबर्टे गुहागर, निलेश खेडेकर गुहागर, अक्षय सुर्वे म्हणजे दादू सुर्वे दापोली आणि स्पर्धा निरीक्षक आहेत गुहागर तालुका कबड्डी असोसिएशनच्या नुकतीच उपाध्यक्षपदी ज्यांची निवड झाली आहे त्यांचे सहकारी पराग भोसले. यानंतर आपण सन्मान करणार आहोत भारतीय जनता पार्टीचे सन्माननीय युवा मोर्चाचे जिल्ह्याचे सदस्य संगम मोरे यांचं. मी विनंती करतोय, संगम मोरे यांचा सन्मान करतील हर्षल पावसकर. संगम मोरे यांचा या ठिकाणी सन्मान करतील. संगम मोरेंचं निलेशजी बागगावावरती खूप लक्ष आहे. बागगावची मित्रमंडळी खूप गोळा केलेली आहे आणि ती नगरपंचायतची चुळूक आहे. खूप मेहनत घेत असतात बागगावातल्या सहकार्यांबरोबर, तर त्यांचाही या ठिकाणी आपण यथोचित सन्मान करूया. मी विनंती करतोय हर्षल पावसकर यांना, यांच्या शुभ हस्ते या ठिकाणी सन्मान होतोय संगमजी मोरे यांचा.
यानंतर होणारा सामना विठलाई अडूर वर्सेस पिंपळेश्वर वेडणेश्वर. दोन्ही संघांना खेळण्याच्या दृष्टीने तिसरा आणि अंतिम पुकार. दोन्ही संघांनी मैदानाचा ताबा घ्यायचा आहे. पिंपळेश्वर वेडणेश्वर आणि विठलाई अडूर.
सन्मान्य बंशीधर सुर्वे यांचाही आम्ही या ठिकाणी यथोचित सन्मान करतोय.